गेल्या 10 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये याच्या खाली जी लूट झाली, इम्पोर्ट सबस्टिट्यूटच्या नावाखाली लूट झाली, ही 8 लाख कोटीची लूट झाली, हे आपण असताना लक्षात. 8 लाख कोटीची असणारी लूट झाली आणि एका विरोधातही कारवाई नाही अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का तर ते गुजरातचे आहेत, गांडा पैसे गुजरातचे आहेत, पंतप्रधानाच्या राज्याचे आहेत आणि म्हणून कारवाई नाही. पण त्याच्या उलट इतर राज्यामधल्या व्यापाऱ्याने असं केलंय, त्यांच्यावरती धाडी आहेत अशी परिस्थिती आहे. हा दुजाभाव का? गुजरातल्या गुजरातच्या व्यापाऱ्याला एक वागणूक आणि देशाच्या दुसऱ्या कार्यकर्त्याला वेगळी वागणूक आहे की नाही? RSS वाल्यांनी सांगावं. चॅलेंज आहे माझं, नावासकट मी असताना देऊ शकतो की तुम्ही इतर राज्यांच्या कोणावरती असणाऱ्या कारवाई केल्या आणि गुजरातच्या लोकांवरती कारवाई केला नाही अशी परिस्थिती.